सातगाव पठारला आलं की सातगाव पठारच्या पाण्याचा प्रश्न हा नेहमी तयार होतो. तर 90 सालापासून आपण चर्चा करतो या प्रश्नाची, परंतु अनेक अडचणी येत होत्या. आता त्या अडचणीतून काही मार्ग निघालेला आहे. राज्य सरकारने, आपल्याला अनेक लोकांना माहीत असेल, आपली मागणी होती एक तर चासकमानच्या धरणातून पाणी द्या किंवा डिंब्याच्या कॅनॉलमधून पाणी द्या. चासकमानच्या धरणामध्ये पाणी नाही असं सांगितल्यावर मग आपण कॅनॉलचाही विचार केला, पण तेही जमलं नाही. आणि मग चासकमानच्या धरणाच्या आतमध्ये फक्त या सातगाव पठारसाठी कलमोडी नावाचे ठिकाण आहे, त्या ठिकाणी आपण एक नवीन धरण बांधलं. डिंब्याची क्षमता 13 TMC आहे, कलमोडीची क्षमता 1 TMC आहे. आणि ते कलमोडीतलं पाणी चासकमानमध्ये आणायचं, चासकमानमधून ते पाणी उचलायचं आणि वेळ नदीत टाकायचं आणि वेळ नदीवर बंधारे बांधून त्या बंधाऱ्याच्या माध्यमातून या सातगाव पठारच्या भागाला ते पाणी द्यायचं. आता धरण बांधून पूर्ण झालं 2010 साली आणि धरण बांधून झाल्यानंतर त्याच्यातलं पाणी ज्या वेळेला उचलायचं, त्याचं लिफ्टचं पण टेंडर निघालं होतं, किर्लोस्करला टेंडर मिळालं होतं. परंतु शेजारच्या तालुक्यातल्या आमदारांनी भूमिका घेतली की माझ्या तालुक्याला पाणी नाही मिळत आणि तुम्ही कसं काय आमचं पाणी नेत आहे. बराच वर्ष संघर्ष चालला, शेवटी आता त्याच्यामध्ये मार्ग निघाला की त्यांच्या तालुक्यामधली चासकमानच्या जवळची जी गावं आहेत आणि त्याच्याच बरोबरीनं वरुडे, वाफगाव वगैरे ही गावं आहेत. या सगळ्या गावांना पाणी द्यायचं आणि सातगाव पठारला पण पाणी द्यायचं. आता खालून लिफ्ट केली तर त्याचं पहिलं पाणी कुरवंडीतच येणार आहे वरुडे वाफगावला जायच्या आधी. आणि बंधारे तर आपण त्याच वेळेला बांधून टाकले. आज त्याच्यामध्ये माती साठली असेल, गाळ साठला असेल, परत आपल्याला उकरायला लागेल, परत आपल्याला त्याची बांधबंदिस्ती करायला लागेल. पण इथपर्यंत काम झालेलं आहे. आता नवीन म्हणजे 1997ला प्रशासकीय मान्यता मिळाली. 2010ला कलमोडीचं धरण बांधून पूर्ण झालं आणि आता वाढलेल्या किमतीप्रमाणे 198 कोटी रुपये सरकारने याला प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. आणि आता हे निवडणूक झाली की आपण त्याच पाठीमागे लागणार आहोत. त्या दिवशी मी मंचरच्या सभेत सांगितलं, आपण अर्ज ज्या दिवशी भरला की मला आता पुढचे 5 वर्ष फक्त पाण्याच्या प्रश्नावर काम करायचं, दुसरं थोडंसं काम मागे राहिलं तर.